नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 2025मध्ये 26 फेब्रुवारी बुधवारी महाशिवरात्री आलेली आहे. अगदी प्रत्येक गल्लोगल्ली, प्रत्येक शहरात, प्रत्येक घरोघरी म्हटलं तरी काही हरकत नाही, महाशिवरात्रीचा उपवास जो असतो तो लहानांपासून थोरांपर्यंत, मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण करत असतो. हां, असं एक काही एखादं घर असेल की काही औषध उपचारामुळे म्हणा किंवा डॉक्टरांनी काही रिस्ट्रिक्शन सांगितलेले आहेत किंवा कोणी देव वगैरे मानत नसतील, अशी काही मंडळी सोडली तर जवळजवळ सगळेजण महाशिवरात्रीचा उपवास करतात. तर हा महाशिवरात्रीचा उपवास करण्याच्या 3 पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर या महाशिवरात्रीच्या उपवासाला दिवसभरामध्ये काय खावं, काय खाऊ नये, हा उपवास कधी सोडावा, त्याचबरोबर 4 प्रहरांबद्दल माहिती देणार आहे. कारण महाशिवरात्रीच्या दिवशी 4 प्रहरांवर पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर निशित काळ सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण या महाशिवरात्रीच्या दिवशी निशित काळात भगवान शिवशंकर भोलेनाथांची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. कारण निशित काळात केलेल्या पूजेची सिद्धी जी आहे ती लवकर प्राप्त होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व या पृथ्वीवर सक्रिय होते आणि या काळालाच आपण शिवरात्रीच्या दिवशी निशित काळ म्हणतो. या दिवशी शिवतत्व जे असतं ते पृथ्वीवर अवतरत असल्याने निशित काळात सर्वात प्रभावी शिवशंकरांची सेवा करणं मानलं जातं. त्याचबरोबर उपवास सोडताना कोणते पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे, या शिवशंकरांच्या म्हणजे महादेवाच्या उपवासाला कोणते पदार्थ चालत नाहीयेत, जे खाऊ नयेत, जे चुकून जरी आपण खाल्ले तर हा आपला उपवास मोडतो, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला निशित काळ सांगते. निशित काळ हा मध्यरात्री म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी मध्यरात्री 12 वाजून 27 मिनिटांपासून ते रात्री 1 वाजून 16 मिनिटांपर्यंत आहे. पण प्रत्येक जणच या निश्चित काळात पूजा करतं का, तर नाही करत, पण बरेच जण हा काळ पाहून करतात, म्हणून त्यांच्यासाठी. बाकी आपल्याला हे जमत नसेल, शक्य नसेल तर शिवरात्रीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जर आपण शिवशंकरांची पूजा केली तर अतिशय उत्तम आहे. किंवा ह्याही दोन वेळेत शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, काहीही हरकत नाही. आणि जे 4 प्रहर आहेत तर त्यातील पहिला प्रहर जो आहे तो पूजेचा सायंकाळी 6 वाजून 24 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 34 मिनिटांपर्यंत महाशिवरात्रीच्या दिवशी. दुसरा प्रहर जो आहे त्या पूजेची वेळ रात्री 9 वाजून 34 मिनिटांपासून ते 12 वाजून 39 मिनिटांपर्यंत. तिसरा प्रहर पूजेची वेळ मध्यरात्री 12 वाजून 39 मिनिटांपासून ते सकाळी 3 वाजून 45 मिनिटापर्यंत. चौथा प्रहर पूजेची वेळ जी आहे ती 3 वाजून 45 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 50 मिनिटांपर्यंत आहे चार प्रहरी पूजा करण्यासाठी. आता हेही तुम्ही या चार प्रहरामध्ये जर पूजा करणं शक्य नसेल तर सेम आपण सकाळी किंवा प्रदोषकाळी किंवा दिवसभरामध्ये कधीही तुम्ही पूजा करू शकता. आता उपवास करण्याची जी सगळ्यात पहिली पद्धत आहे ती म्हणजे निर्जला उपवास केला जातो. म्हणजे या दिवशी पाणीही घेतलं जात नाही आणि दुसरं काही खाल्लंही जात नाही. पाणी प्यायचं नाही आणि काही खायचं सुद्धा नाही. हो, हा उपवास, या प्रकारचा उपवास जो आहे तो बरेच जण करतात, पण तुम्हाला सहन होत असेल, तुम्हाला काही मेडिकली इश्यू नसेल, या अगोदर तुम्ही कोणते निर्जली व्रत, निर्जली उपवास केले असतील तर तुम्ही हे करू शकता. किंवा बऱ्याच वेळेला बघा आपली एखादी इच्छा असते की त्यासाठी सर्व उपाय, सर्व तोडगे करून आपण थकलोय, पण आपली ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा ते एखादं काम पूर्ण होत नाही. तर अशी तुमची एखादी इच्छा असेल तर मन्नत मागून या पद्धतीने तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करू शकता. असं म्हटलं जातं की इच्छा बोलून म्हणजे नवसा खातीर जर तुम्ही या प्रकारचा उपवास केला तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. पण शेवटी काय बघा, विश्वास महत्त्वाचा आहे. दुसरी उपवास करण्याची पद्धत म्हणजे फलाहार करून, म्हणजे फक्त दूध, चहा आणि फळं, तुम्ही उसाचा रस असेल किंवा फळांचा ज्यूस असेल हे सुद्धा घेऊ शकता. अन्न कोणतंच ग्रहण करायचं नाही, तुम्ही फक्त फळं आणि दूध, चहा या गोष्टी खाऊन हा महाशिवरात्रीचा जो उपवास आहे तो करू शकता. हा महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तो एकादशी सारखा केला जातो, म्हणजे पूर्ण 24 तासासाठी हा उपवास असतो आणि महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे तो सोडला जातो. या उपवासाचं पारणं केलं जातं. आणि तिसरी उपवास करण्याची पद्धत म्हणजे नॉर्मल आपले जे फराळाचे पदार्थ आहेत ते खाऊन आपण हा उपवास करू शकतो. पण हे फराळाचे पदार्थ सुद्धा खात असताना मीठ या पदार्थांमध्ये वापरायचं नाहीये. जसं की तुम्ही साबुदाणा वगैरे करत आहात तर त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाहीये. शक्यतो तुम्ही गोड खाऊन जर उपवास केला तर ठीक आहे, पण गोड बरेच जणांना शक्य होत नाही, बऱ्याच जणांना आवडतही नाही किंवा मेडिकली काही इश्यू असतील किंवा दिवसभरामध्ये ते आपण सारखं सारखं गोड खाऊ शकत नाही. तर अशा वेळेला तुम्ही उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी सेंदव मीठ, ज्याला उपवासाचं मीठ म्हटलं जातं, याचा वापर तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर हे उपवासाचे पदार्थ खात असताना याच्यामध्ये भगर, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, तर ही जी वरई आहे, जी भगर आहे, ती महादेवाच्या कोणत्याच उपवासाला, जसं की सोमवार असेल, पशुपती व्रत असेल, 16 सोमवार असेल, महाशिवरात्री असेल, तर या कोणत्याच व्रताला महादेवांच्या वरई भगर चालत नाही, ती खाल्ली जात नाही. त्याच्यामुळे चुकूनही या उपवासाच्या दिवशी भगर आमटी वगैरे करू नका आणि ती खाऊ सुद्धा नका. खाल्ली तर आपला दिवसभराचा जो केलेला उपवास आहे तो मोडू शकतो, आपला उपवास पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे वरई जी आहे, भगर जी आहे ती या उपवासाला खाणं आपल्याला टाळायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला किंवा देवपूजेच्या आधी जरी तुमच्या घरात कोणी स्वयंपाक करणार असेल तर दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी स्नान करूनच स्वयंपाक बनवायचा आहे, पारशाने स्वयंपाक बनवायचा नाहीये. आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना, उपवास सोडण्यासाठी स्वयंपाक बनवताना त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका, सात्विक स्वयंपाक बनवा. वरण भात भाजी पोळी साधं बनवलं आणि त्याच्यासोबत एखादा गोड पदार्थ जसं की शिरा असेल किंवा अजून काही असेल ते बनवलं तरी सुद्धा चालेल. किंवा उपवास सोडण्यासाठी बऱ्याच ठिकाणी या दिवशी दही भात खाल्ला जातो, तर तुमच्याकडे ती पद्धत असेल, तशी प्रथा असेल तर तुम्ही दही भात खाऊन सुद्धा उपवास सोडू शकता. किंवा बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो, तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तुमच्या भागामध्ये तर त्या पद्धतीने सुद्धा स्वयंपाक करून तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडायला जेव्हा आपण बसतो तर त्यावेळेला सुरुवातीला कोणताही जो गोड पदार्थ असेल किंवा भगवान शिवशंकरांना आपण जो नैवेद्य दाखवलेला असेल दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी स्वयंपाक बनवलेल्यापैकी गोडाचा काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो खाऊन आपल्याला उपवास सोडण्यासाठी सुरुवात करायची आहे. मग त्याच्यानंतर वरण भात भाजी पोळी जे काही बनवलं आहे ते आपण खाऊ शकतो. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगरीबरोबरच म्हणजे वरईबरोबरच कांदा लसूण सुद्धा, ज्यांना उपवास नाहीये त्यांच्या स्वयंपाकामध्ये सुद्धा कांदा लसूणचा वापर करायचा नाहीये, सात्विक जेवण बनवायचं आहे. कांदा लसूण ज्यांना उपवास नाहीये त्यांना सुद्धा खाऊ द्यायचं नाहीये. आणि या दिवशी ज्यांना उपवास नाहीये, जे मांसाहार करतात तर त्यांच्या घरामध्ये मांसाहार बनवायचा सुद्धा नाहीये आणि तो करायचा सुद्धा नाहीये. बाकी मद्यपान धूम्रपान असेल या गोष्टी सुद्धा शक्य झाल्या तर या गोष्टी सुद्धा टाळण्याचा प्रयत्न करा. तर या प्रकारे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत, हे पदार्थ जे आहेत ते चुकूनही या महाशिवरात्रीच्या दिवशी खायचे नाहीयेत. तर या प्रकारे या तीन पद्धतीने आपण हा महाशिवरात्रीचा उपवास करू शकतो. यामध्ये लहान मुलं असतील, जी वृद्ध मंडळी असतील किंवा ज्यांना मेडिकली काही प्रॉब्लेम असेल, इश्यू असेल, या अगोदर उपवास करत होते, आताही उपवास करण्याची खूप इच्छा आहे पण काही कारणाने करू शकत नाही, तर काही हरकत नाही. बघा, उपवास केला म्हणजेच भगवान शिवशंकर आपल्याला पावणार असं काही आहे का? तर असं काही नाही. मनातून भाव असायला हवा. भले तुम्ही उपवास वगैरे करू शकत नाही पण तुमच्या आतून जो भाव आहे, दिवसभरामध्ये तुम्ही शक्य झालं तर शिवलीलामृताचं पारायण करा. ते बसून करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता, आजकाल तर एवढे सारे ऑप्शन आहेत. किंवा तुम्ही शिवलीलामृतातील 11वा अध्याय पठण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही शिव महापुराण जे असतं ते आजकाल यूट्यूबवरती बघा, प्रदीप मिश्रांचं बरंचसं आहे, तर ते तुम्ही ऐकू शकता. अशा छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. किंवा काही शक्य नसेल, आजूबाजूला तुमच्या कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जाऊन एक तांब्या पाणी शिवलिंगावरती अर्पण करा, तिथे जाऊन पूजा अर्चा करा, दर्शन घ्या, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. या सगळ्या गोष्टी केल्या तरीसुद्धा आपली जी भक्ती आहे, आपला जो भाव आहे तो भगवान शिवशंकरांपर्यंत पोचतो. आणि म्हटलं जातं की भगवान शिवशंकर हे भोले आहेत, भोलेनाथ आहेत. त्यामुळे अगदी मनापासून अतर्कितेने त्यांना हाक मारा. जो काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो सांगा, ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या बोलून दाखवा. आणि काही कारणं असतील, तुम्ही उपवास वगैरे हे व्रत करू शकत नाही, तर तेही त्यांना सांगा. नक्कीच त्यांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी अगदी तुम्ही व्यवस्थित ठणठणीत होऊन हा महाशिवरात्रीचा उपवास करू शकाल. नमस्कार.